जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे विकासनगर सुखकर्ता गणपती चौक येथे राहणारे श्री संजय इराप्पा नागुरे यांच्या पत्नी इचलकरंजी महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी भाजपातर्फे सौ उमा संजय नागुरे या आपल्या भागातील महिला मैत्रिणींना घेऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. ज्यांची ज्यांची सरकारी कामे प्रलंबित आहेत ती कामे मार्गी लावण्याचे तसेच नेहमीच्या कामातील अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडविण्याचे काम या भागातील मतदारांना घेऊन त्या करत आहेत. एकंदरीत पाहता त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचे पोचपावती मतदार यावेळी त्यांना निवडून देऊन देणार अशी मतदार आणि घरोघरी केलेल्या स्वागतावरून दिसत आहे. सत्यमुख परिवारातर्फे सौ उमा वहिनींना या निवडणुकीत भरघोस यश लाभो व या भागातील नागरिकांची सेवा करण्याची संधी त्यांना मिळो अशी श्रीराम भक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.